एवढी जाली खेचून फक्त 2 सोलट आली, तर वाण खूप आहे. तर नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलेलो फिशिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. आणि आज आलेलो सोलट मासेमारीसाठी. आपण सासरवाडीला shrivardhan दौरा आहे, तुम्हाला माहितीच असणार, मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलं असणार. तर Jivana कोलीवाड्यामध्ये आपण आलो आहे, सासरवाडीला आलो आहे. आणि सकाळी निघालो पहाटे 5 वाजता आणि आता इथे येईपर्यंत 6:30 वाजलेले आहेत. आणि आपण आलोय ते कुठली झाली आहे पंकज भाऊ?
मच्छी चोलटा.
सोलटाची झाली.
वाईट वाईट.
आत्ता जस्ट जाली टाकलेली तुम्ही बघू शकता, जाली टाकण्याचे काम सुरू आहे. आणि आपले सर्व सहकारी मंडळी आहेत. सोलटाची जाली टाकण्याची प्रोसेस सुरू आहे. थोडा वारा असल्यामुळे आवाज कमी येऊ शकतो. तुम्ही समोर स्क्रीनवर बघू शकता, जाली लावण्याची प्रोसेस चालू आहे. समोर दिसतात ते भावाचे आहेत आणि आपले 2 सहकारी आहेत आणि हे आहेत मेवणे आहेत, आपले मेवण्यांच्या सोबत आलोय. तर आता बघूया, आळची प्रोसेस चालू आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता जाली मांडलेली आहे आता. तर मंडळी खूप वाण देखील लागलेलं आहे. तर वाणामुळे आपली जाल खूप गुंतलेले आहे. तर आपण आता ती रिटर्न आतमध्ये घेणार आहोत, होडीमध्ये घेणार आहोत आणि पुन्हा परत जाला मारणार आहोत. तर यामागे खूप मेहनत असते, ते तुम्हाला सर्व प्रोसेस यामध्ये दिसणार आहे. तर चला कंटिन्यू करू. कोली राजाची खूप मेहनत यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि इथे आलेले आहे मच्छीमारीसाठी. मच्छीमारीचा हा आपला पहिला दिवस आहे. आपली जाली थोडी गुंतली, वाण लागल्यामुळे थोडी जाली पण गुंतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथला सहकारी मित्र वर्ग आपले कोली बांधव बघण्यासाठी आले की काय मच्छी आहे म्हणून, पण वाण लागल्यामुळे आपली जाली गुंतलेली आहे. ती खेचण्याचं काम चालू आहे. अद्याप मच्छीचा पत्त्या नाही आणि सोलटाचा पण पत्त्या नाही. तर खूप मेहनत आहे यामागे. आणि मासेमारीतील हा पहिला आपला दिवस आहे, पहिलाच दिवस आहे.
आणि बघू शकता समस्त Jivana koliwada येथील आपले कोली बांधव मेहनत करताना. आणि पुढे आहे तो मचा टोपीवाला आणि हे भावाजे आहेत आणि आपल्या इतर सहकारी मंडळी आणि आपले पंक्यादा आहेत, मेवणे आहेत. आणि एवढी जाली खेचून फक्त 2 सोलट आली, तर वाण खूप आहे. तर मंडळी आता फायनली आपण आलो बंदरावर Jivana koliwadyat. आणि तुम्ही बघू शकता बोट आल्यानंतर ती अशी वरती काढली जाते. लोटण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. मावरा काय थोडंफार आहे. फर्स्ट टाइम गेले मुले फुल उलट्या वगैरे येत होत्या. बघा ही आपली गुरु नरेंद्र माऊली बोट आहे आणि लोट वरती काढली जाते आणि त्याच्यातलं जी आता मच्छी आहे, मावरा आहे, ती काढण्याची प्रोसेस ते पण दाखवणार आहे. जास्त नाही पण एक पोटापाण्या एवढी आहे, मग सोलट आहे वाईट. चला आपण सकाळी पहाटे 5 वाजता गेलेलो आणि थोडीफार कवर केला, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त मावरं नाही आहे, सोलट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची मासली आहे. पण एक आठवण म्हणून आणि तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवण्यासाठी खास गेलेलो. तर असं एक 15-20 किलो सोलट असेल, जास्त नाही आहे. काल भरपूर होता पण आज पाणी आहे तर दरी आलं आहे. आणि आपण थोडं आता बाहेर गेलो मिस अंडरस्टँडिंग झाली, मागे पुढे झालं आणि जाला पण लपटलेले, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, मावरा कमी आला. आणि सकाळी एकदम खैसाटी भरपूर होते, म्हणजे तर त्यामुळे आपली जाला पण गुंतली, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ दाखवू शकलो नाही. डायरेक्ट आता बंदरावर आलो आहे आणि आता 11:30 वाजलेत आता. आणि आता ती जालातून जी मच्छी असते ती काढण्याची प्रोसेस तुम्ही बघणार आहात. तर पोटा पाण्यापुरता आहे आणि पहिला दिवस होता आपला फिशिंगचा. मंडळी तुम्ही बघू शकता सुंदर असा Jivana koliwada दिसतो तुम्हाला. आणि हे काम जेटीचं होतं, 200 कोटीहून अधिक प्रकल्प, सुंदर प्रकल्प आहे. जेटीचं काम होते, बनतंय, अद्याप काम सुरू आहे. आणि आपण फर्स्ट पहिले चालू आहोत, जास्त काही होड्या आल्यात नाही, बघू शकता तुम्ही. आणि काही काही होड्या आता येण्याच्या तयारीतल्या आहेत. जास्त मावरं नाही आहे, पहिला दिवस असल्यामुळे थोडंफार पोटा पाण्यावर आहे. तर मंडळी नुसतं मावरं नाही, त्यामागे असतं ती खूप मेहनत. आज सकाळी पहाटे 5 वाजता गेलेत आणि आता 11:30 वाजून गेलेले आहेत. आणि आता ते मावरं वाटवणे, सोलट वाटवणे, सर्व मावरं जास्त पडलं त्यातला, तर ते वाटवण्यासाठी संध्याकाळ होईल, संध्याकाळी 4-5 पण वाजतील. तर खूप मेहनत आहे यामागे, नुसतं मावरं नाही तर त्यामागे मेहनत आहे. आणि आज मच्छी कमी आहे, मावरं कमी आहे. तर चला आता आणखी होडे यायला आणखी टाईम आहे, 12 12:30 तरी आणखी वाजते. हे बघ, एक होडे आले आहेत, यांना पण काय थोडीफार मच्छी आहे, त्याचा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघ आपले कोली बांधव मेहनत करताना.
तर जास्त मावरा म्हणून व्हिडिओ बनवला नाही, तर जास्तीत जास्त आपल्या कोळी राजाची मेहनत या व्हिडिओमध्ये दिसावी या हेतूने आजचा व्हिडिओ बनवलेला. थोडाफार दाखवून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जास्ती सोलट नाही, थोडीफार सोलट आहेत, 15-20 किलो होतील. बघू शकता तुम्ही, हे बघा वाईट बघू शकता जाली वाटवण्याचं काम सुरू आहे. मावरच मावरं पडलं आहे, थोडंफार सोलट आहे, वाईट बोलतो आपण. हे बघा, आणि कशा प्रकारे वाटवला जातो ते पण आपण बघणार आहोत यामध्ये. हे बघा, प्रत्येकाने टेक्निक असते वाटवण्याची. तर मंडळी फायनली आपण होडीवरनं आलो घरी आणि कालवणासाठी आपण आणलेले एक पापलेट आहे, सुरमई आहे आणि पाला आणि कोलंबी तुम्ही बघू शकता. तर चला आता मस्तपैकी आता कांजी करू आणि मस्तपैकी ताव मारू. तर फायनली मंडळी हा तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ फिशिंगचा कसा वाटला नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये जय कोली टाकायला विसरू नका, कारण यामागे खूप मेहनत आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण सकाळी पहाटे गेलेलो आणि माझी झाला टायर पंक्चर, कारण एकदम खैसाटी होती. अचानक जास्त लाटा वगैरे यायला लागल्या, त्यामुळे कधी व्हिडिओ वगैरे जास्त दाखवू शकलो नाही, तर समजून घ्या तुम्ही पण. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये.